बातमी गोंदियातून आहे. तलावांचा जिल्हा म्हणून ओळख असलेल्या गोंदिया जिल्ह्यातील प्रकल्प अद्यापही तहानलेलेच असल्याचं चित्र सध्या दिसून येत आहे. जून महिना संपत आला तरी गोंदियातील प्रमुख जलाशयांमध्ये केवळ बारा टक्केच जलसाठा शिल्लक आहे. मागच्या वर्षीपेक्षा यंदा जलसाठ्यात पाच टक्क्यांनी घट झाली आहे. मान्सून जर आणखी लांबला तर गोंदियात पाणी टंचाई निर्माण होण्याची शक्यता आहे. आढावा घेतलाय devendra rahangdale यांनी.
एकीकडे महाराष्ट्रामध्ये जोरदार पाऊस सुरू आहे तर दुसरीकडे पूर्व विदर्भातील गोंदिया जिल्ह्यामध्ये अ, अद्यापही पावसाची प्रतीक्षा लागलेली आहे. अ, परिणामी गोंदिया जिल्ह्यातील जे धरणं आहेत, जलाशय आहेत आणि छोटी तलाव आहेत त्यांनी तळ गाठायला सुरुवात केलेली आहे. गोंदिया जिल्ह्याच्या मोठ्या जलाशयांचा जर विचार केला तर केवळ बारा टक्के जलसाठा शिल्लक आहे, तर मागच्या वर्षी याच तारखेला सतरा टक्के इतका जलसाठा शिल्लक होता, म्हणजेच मागच्या वर्षीच्या तुलनेत पाच टक्क्यांनी जलसाठ्यामध्ये घट झालेली आहे. अ, मी सध्या गोंदिया जिल्ह्यातील कटंगी मध्यम प्रकल्पामध्ये आहे. आपण बघू शकता या, अ, जलाशयाने कशा पद्धतीने तळ गाठलेला आहे. ज्या पद्धतीने मोठ्या जलाशयांची परिस्थिती आहे अगदी तशीच परिस्थिती, अ, जे मध्यम प्रकल्प आहेत त्यांची देखील आहे. अ, गोंदिया जिल्ह्यात एकूण चार मोठी जलाशय असून त्यापैकी पुजारीटोला धरणामध्ये सध्याच्या घडीला, अ, एकतीस पूर्णांक एकोणतीस टक्के जलसाठा शिल्लक आहे, तर शिरपूर जलाशयामध्ये दोन पूर्णांक त्रेचाळीस टक्के जलसाठा शिल्लक असून कालीसराड या जलाशयामध्ये केवळ शून्य पूर्णांक पस्तीस टक्के इतकाच जलसाठा शिल्लक राहिलेला आहे. तर गोंदिया जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण प्रकल्प असलेल्या इटियाडोह या प्रकल्पामध्ये पंधरा पूर्णांक सत्तावीस टक्के जलसाठा शिल्लक आहे. म्हणजेच, अ, एकूण सरासरीचा जर विचार केला तर मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये पाच टक्क्यांनी घट झालेली आहे. तर दुसरीकडे wainganga नदीवर dapewada barrage बनविण्यात आला आहे. या धापेवाडा बॅरेजमध्ये, अ, आठ पूर्णांक बावीस टक्के जलसाठा यावर्षी शिल्लक आहे. गोंदिया जिल्ह्यातील जे छोटी तलाव आहेत, मोठे प्रकल्प आणि मध्यम प्रकल्प आहेत, या सगळ्या धरणांनी आणि जलाशयांनी तळ गाठलेला आहे. त्यामुळे जर मान्सून आणखी लांबला तर गोंदिया जिल्ह्यामध्ये पाण्याची परिस्थिती अधिक बिकट होऊ शकते. devendra rahangdale, ABP Majha, Gondiya.
आणि या बातमीसह बुलेटिनमध्ये वेळ झाली एक छोटासा ब्रेक घेण्याची. पाहत रहा दुपारच्या बातम्या.